नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात मागील वर्षी म्हणजेच 25 मे 2018 रोजी कोपरखैरणे येथील सेक्टर 11च्या महानगरपालिका शाळेचे लोखंडी प्रवेशद्वार अंगावर पडून मृत्युमुखी पडलेल्या 11 वर्षीय सौरभ चौधरी याच्या मृत्यूला महापालिका आयुक्त व प्रशासनातील अभियंता कारणीभूत असल्याचे सांगत महानगरपालिका आयुक्त डॉक्टर रामास्वामी एन, तत्कालीन शहर अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता व कनिष्ठ अभियंता इत्यादींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मुंबई हायकोर्टातील दोन महिला वकील ॲडव्होकेट मयुरी पाटील आणि ॲडव्होकेट वल्लरी जठार यांनी पत्रकार परिषदेत केली होती, ज्यावर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर रामास्वामी एन यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणाले की,
हा 25 मे रोजी हा ॲक्सिडेंट झाले होता कोपरखैरणे सेक्टर 11च्या स्कूलमध्ये. त्या स्कूल काय तोपर्यंत ते कार्यान्वित नव्हता. तो 8 वर्षापूर्वी बांधले होते, विविध कालावधीमध्ये काम चालू होता. त्यानंतर त्या ठिकाणी आपण तो याला CBSE school सुरू करून आता जवळपास 7-8 महिन्यापासून तिथे स्कूल चालू आहे. म्हणजे हा पूर्वीपासून ते काम खूप वर्षापासून चालू होता काम, मला वाटतं 7-8 वर्ष. आणि हा गेटच्या संदर्भात गेट पडून हा मृत्यू पडलेला होता. त्यानंतर मी <clears throat> ताबडतोब हा 2 इंजिनियरवर कारवाई केली होती आणि त्यासोबत आपण ते संबंधित मुलगा त्यांनी वारले होते, त्याच्या फॅमिलीला तातडीच्या मदत म्हणून आपण 5 लाख रुपये आपण दिले होते. हा दुर्दैव आहे, परंतु हा ॲक्सिडेंट आहे. त्यानंतर आपण IIT मार्फत त्याच्या ते तपासणी पण करून घेतले होते, त्याच्या स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतले होते, त्यांनी पण रिपोर्ट दिलेला आहे. त्याच्यामध्ये मुलांच्या पण काही चुका आहे, म्हणजे ते मी स्वतः ॲक्सिडेंटनंतर मी स्वतः व्हिजिट केले होते. त्या ॲक्सिडेंटच्या दिवशी मी बाहेर होतो, बट ॲक्सिडेंटच्या दुसऱ्या दिवशी मी तिथे गेलो होतो. याच्यामध्ये हा डिझाईनमध्ये काय फॉल्ट होता म्हणून आपण यांच्या संबंधित आर्किटेक्ट आहे त्यांना पण आम्ही पुढील 3 वर्ष तो ब्लॅकलिस्ट केलेला आहे. म्हणजे हा ओपन गेट असताना त्याने ते सिंगल स्लायडिंग गेट ठेवले होते आणि स्लायडिंग गेटमध्ये पण तो दुसऱ्या ठिकाणी ते होल्डिंगसाठी व्यवस्थित लॉक पाहिजे ते झाले नव्हता. हा प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन युनिट म्हणून त्यांच्या पण जबाबदारी होता आणि त्याच्यामध्ये 3 वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टर पण त्या बिल्डिंगमध्ये पूर्वी काम केलेलं आहे आणि ते संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर पण आपण तो कारवाई करण्याची नोटीस मला वाटतं दिलेला आहे, त्याचं पण त्याचे पण आम्ही फॉलोअप करणार आहोत. म्हणजे हा कुठलाही हलगर्जीपणा ते प्रशासक म्हणून माझ्याकडून झाले नाही. हा उलट हा 8 वर्ष पडलेला स्कूल तो मी सुरू केलेला आहे आणि हा ॲक्सिडेंट म्हणून तो इवन IIT पण रिपोर्ट दिलेला आहे. परंतु ज्यांच्या जबाबदारी आहे त्यांनी चुका केलेला आहे, त्यांच्यावर योग्य तो कारवाई तर आपण करतच आहोत आणि उरलेला कारवाई पण पूर्ण केली. नाही, असं काय आम्हाला काय कॉन्ट्रॅक्टर कोण आर्किटेक्ट कोण दोन्ही सारखंच आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या चुका असेल कॉन्ट्रॅक्टरवर पण कारवाई केली जाईल, त्याचा इश्यू नाही आहे. परंतु हा जबाबदारी तो काम करून घेण्याच्या जबाबदारी ती होता. 4% आपण सुपरविजन चार्जेस आर्किटेक्टला त्यासाठी देतो, नुसतं ड्रॉइंग प्लॅन देण्यासाठी नाही आहे. म्हणजे हा चुकीचं काम केलं तरी त्यांनी ते रिपोर्टिंग करायला पाहिजे होते. MB record करताना किंवा त्यानंतर सर्टिफाय करताना त्यांनी रेकॉर्ड करायला पाहिजे होता. म्हणजे हा सुपरविजनच्या पण चुका आहे.
कॅमेरा पर्सन प्रकाश धुपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.